ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्त मंदिराच्या समोर वाळू उपशाने दत्त भक्तांना धोका. औरवाड तालुका शिरोळे येथील काही वाळू माफियांकडून कृष्णा नदी पात्रामध्ये बरोबरच दत्त मंदिराच्या समोर रात्री बुडून वाळू उपसा करत असल्यामुळे या ठिकाणी मोठे खड्डे पडत आहेत. दत्तभक्त दर्शनासाठी नृसिंहवाडीत येत असतात. यावेळी स्नान करण्यासाठी कृष्णा नदीमध्ये गेल्यानंतर खोल खड्डे असल्यामुळे पाण्याचा अंदाज न येऊन अनेकांचे जीव गेले आहेत. मात्र महसूल प्रशासनाला दत्त भक्तांच्या जीवापेक्षा वाळू माफियांकडून मिळणारी चिरीमिरी महत्त्वाची वाटत आहे.
औरवाड हे वाळूचे आगर आहे. औरवाड कृष्णा नदी लगत असल्याने कृष्णा नदी पात्रामध्ये वाळू चोरी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नृसिंहवाडीतील दत्तभक्तांनी अनेक वेळा महसूल प्रशासनाकडे तक्रार करून देखील अशा वाळू चोरी करणाऱ्या माफियांवर कारवाई करण्यात येत नाही. याबरोबरच सांगली व सोलापूर जिल्ह्यातील वाळू विक्री येथून खुलेआमपणे होत आहे. महसूल प्रशासन मात्र याला खुलेआम अभय देत असून या ठिकाणी होत असलेल्या बेकायदेशीर वाळू व्यवसाय व महसूल प्रशासनाविरोधात काही नागरिक जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्याकडे तक्रार करणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, औरवाड.